Shri Manoj Jamsutkar.
अध्यक्ष महोदय, आपण मला औचित्याच्या मुद्द्यावर बोलायला संधी दिली त्याबद्दल आपला मी आभारी आहे. अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, संरक्षण द्या. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय,
सिरियल प्रमाणे ज्यांची नावं सिरियल प्रमाणे आहेत त्यांची नावं घेण्यात येत आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या अध्यक्ष महोदय,
ज्यांची नावं सिरियल प्रमाणे आहेत त्यांची नावं घेण्यात येत आहे.
तील माझगाव ताडवाडी BIT चाळीचा पुनर्विकास होऊ घातला आहे. हे पुनर्विकास होत असताना या ठिकाणी माझगाव ताडवाडीतील BIT चाळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून BMCचे कर्मचारी, कामगार तसेच पोलीस कर्मचारी आणि पोलीस अधिकारी पिढ्यानपिढ्या त्या ठिकाणी राहत आहेत आणि त्यांची मागणी आहे, त्यांच्या घरातल्यांची मागणी आहे की त्या ठिकाणी पोलीस महिला ज्या पोलीस पत्नी आहेत त्यांच्या संघटनेची मागणी आहे की त्या ठिकाणी वरळी BDDचा, नायगाव BDDचा आणि डिलाईल रोड BDDचा हे त्या ठिकाणी पुनर्विकास होत असताना ज्या पद्धतीने तिथे असणाऱ्या पोलीस वसाहतीच्या मालकी हक्क घरं मिळाली, ते पॉलिसी डिसिजन तो या ठिकाणी BIT चाळीचा पुनर्विकास होत असताना राबवण्यात यावा. या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आहेत. मी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करेन की BIT चाळीचा माझगाव ताडवाडीचा पुनर्विकास होत असताना आदरणीय मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय, आदरणीय आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करतो की ज्या पद्धतीने BDD चाळीचा पुनर्विकास होत असताना तिथल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मालकी हक्कानं घरं देण्यासाठी जी शासनाने पॉलिसी डिसिजन घेतलं, त्याच पद्धतीचं माझगाव ताडवाडीचा पुनर्विकास होत असताना तिथे वर्षानुवर्षां पिढ्यानपिढ्या राहणाऱ्या BMCचे कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी यांच्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन BITच्या पुनर्विकास अंतर्गत त्या ठिकाणी मालकी हक्काने त्यांना घर मिळावं अशा पद्धतीची विनंती अध्यक्ष महोदय मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना करत आहे.
बोला, बोला तुम्ही बोला.
धन्यवाद.